मी व्यापारी लाईन प्रमाणे लाल शाईने राऊंड करून टाकला. का चंद्रकांत खैरे हे बॅड डेट झाले, सोडून दिलं. निष्ठावान कोण आहे? जर चंद्रकांत खैरे जर निष्ठावान जर असते तर त्यांनी उद्धव ठाकरे साहेबाच्या किंवा आदित्य साहेबाच्या बाबतीमध्ये त्यावेळेस ते वाक्य केलंच नसतं. आता ते काय वाक्य तुम्ही जरा शोधून काढा. जे जिल्हा प्रमुख आहे अंबादास दानवे यांच्या विरोधात जर तुम्ही निष्ठावानी जर असता तर यांच्या विरोधात बोलले असते का? चंद्रकांत खैरेने माझा फोन त्या ठिकाणी व्हायरल केला आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल का असा नेता आहे तर त्यांनी विश्वासघात केलाय.
चंद्रकांत खैरे यांची जी हिंदुत्वाची भूमिका आहे ती मवाळ होताना आपल्याला दिसते.
मवाळ नाही, राहिलीच नाही. चंद्रकांत खैरे एकच वाक्य वापरायचे का हे हिरवे साफ आहे. आणि मग मुस्लिम समाज आता विसरल का त्यांना?
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीची रंजक दिवसेंदिवस वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले असतानाच प्रचाराचा वेग प्रचंड वाढलेला असून सभांवर सभा या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं NRT news मध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर मागच्या 5 वर्षापूर्वी आपण जर बघितलं तर आपण चंद्रकांत खैरे यांचा प्रचार करत होते, मात्र 5 वर्षांमध्ये एवढे बदल झाले की आपण त्याच चंद्रकांत खैरे यांच्या विरोधामध्ये आपण प्रचार करतायत. काय सांगा?
2019ला विधानसभेची निवडणूक झाली. माझ्यासारखा एक सामान्य शेतकरी कुटुंबातला ज्यांनी 30 वर्षे शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी घातले, शाखा प्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलं. परंतु जेव्हा विधानसभा लढवली तेव्हा एका बाजूला बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी साहेबाचा त्या ठिकाणी फोटो, अशा युतीमध्ये त्या ठिकाणी मी आमदार झालो. परंतु 2019ला या महाराष्ट्रामध्ये जी सत्ता स्थापन झाली ते आम्हाला जे नको होतं तेच घडलं आणि काँग्रेस सोबत त्या ठिकाणी महाविकास आघाडी त्या ठिकाणी निर्माण झाली. जे पसंत नव्हतं ते घडलं आणि म्हणून त्याची दुरुस्ती करण्यासाठी आम्ही सन्माननीय आज जे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी अत्यंत चांगलं काम करता ते एकनाथरावजी शिंदे साहेबांना आमच्या मनामध्ये जे होतं ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी बोलून दाखवत होतो आणि आम्ही त्यांना सांगितलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, परत एकदा मित्र पक्ष या ठिकाणी आपल्याला जोडला पाहिजे. आणि म्हणून जून 22 मध्ये आम्ही एक संघर्ष सत्ता बदलण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला, नेतृत्व बदलण्याचा निर्णय घेतला आणि शिंदे साहेबांनी त्यावेळेचे जे पक्षप्रमुख होते त्यांना सांगितलं की आपल्याला हे काही परवडणार नाही, आपण सत्ता म्हणण्यापेक्षा नेतृत्व बदल केला पाहिजे.
परंतु शक्य झालं नाही. आणि म्हणून आम्ही जवळजवळ सत्ताधारी आपले 40 आमदार आणि अपक्ष 10 आमदार असं आम्ही बाजूला गेलो म्हणण्यापेक्षा शिवसेना वाचवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी हा निर्णय घेतला. आणि म्हणून जर आजही चंद्रकांत खैरे जर धनुष्यबाणावर जर उभे असते तर मी चंद्रकांत खैरेचाच प्रचार केला असता, परंतु चंद्रकांत खैरेने बाळासाहेबांचे विचार सोडून बाजूला गेले तर ते चंद्रकांत खैरेचा प्रचार करण्याचा आमचं शिवसैनिकाचं काही हेच नाही. आणि म्हणून आज बाळासाहेबांचे विचार जो पुढे घेऊन जातो ते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांची जी खरी शिवसेना आहे, जो धनुष्यबाण आहे, त्याचा प्रचार आज मी करतोय. 5 वर्षापूर्वी चंद्रकांत खैरेचा प्रचार केला, परंतु चंद्रकांत खैरे कुठे आज शिवसेनेत राहिले? ते तर शिवसेना सोडून निघून गेलेले आहे आणि म्हणून त्यांचा प्रचार करण्याचं काही या ठिकाणी अर्थच नाही.
बरं सर, मला एक सांगा, जेव्हा शिंदेंनी जो बंड केलेला होता त्यामध्ये मराठवाड्यातील सर्वाधिक आमदार होते, त्यामध्ये आपला देखील समावेश होता. मात्र त्यावेळेस तुमची आणि चंद्रकांत खैरेंची एक जो ऑडिओ क्लिप होती ती सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. त्यावेळेस चंद्रकांत खैरेंनी आरोप केलेला होता की हा बंडामध्ये मध्यस्थी करण्यासाठी मला रमेश बोरनारे यांनी फोन केलेला होता. यामागे कितपत तथ्य आहे? आणि यालाच लागून दुसरा प्रश्न आहे की चंद्रकांत खैरे देखील एकनाथ शिंदेसोबत येणार आहेत अशी चर्चा देखील सुरू झालेली होती. या दोन्हीमध्ये कितपत तथ्य आहे?
जेव्हा जून 2022ला मी सुरत गुवाहाटीला गेलो तेव्हा सकाळी मला चंद्रकांत खैरे यांचा त्या ठिकाणी फोन आला आणि फोनवरती त्यांनी मला बोलल्या गेलं का बाबा असं व्हायला नको होतं, आपल्या शिवसेनेचे दोन तुकडे व्हायला नाही पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं तुम्ही शिवसेनेचे नेते, तुम्ही कुठेतरी मध्यस्थी करा आणि मलाही अपेक्षा अशीच आहे का शिवसेना दोन भागात त्या ठिकाणी जाऊ नये. आणि म्हणून मी माझ्या पद्धतीने लहान कार्यकर्ता म्हणून, पहिल्याच टर्मचा आमदार म्हणून मी त्यांच्यासोबत ही बोलणं त्या ठिकाणी केलं. परंतु त्याच्यानंतर परत त्यांचा 2 तासांनी मला परत एकदा फोन आला आणि फोन आल्यानंतर मी या ठिकाणी सांगेल का ज्या विश्वासाने आम्ही एकमेकाबरोबर तो बोलतोय, आजही मैत्री आहे, आजही आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यासोबत, मग तो तिकडे रेकॉर्ड करतो का तो व्हायरल करतोय आम्हाला माहित नाही, परंतु चंद्रकांत खैरेने माझा फोन त्या ठिकाणी व्हायरल केला आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल का असा नेता आहे का ज्यांनी विश्वासघात केलाय. वास्तविक पाहता तो फोन हा व्हायरल करण्याची त्यांना काही गरज नव्हती. नंतर मी काय काय बोललो ते मला आणि त्यांनाच माहिती आहे, है ना. परंतु माझी जी भूमिका होती तर शिवसेना दोन भागात विभागू नये आणि म्हणून मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला, परंतु ते काही शक्य झालं नाही. आणि म्हणून आम्ही जी एकनाथरावजी शिंदे साहेबांना साथ देण्याचं सर्वांनी ठरवलं होतं, मग त्यांच्यासोबत त्या ठिकाणी मी राहून गेलेलो आहे.
बरं, तेव्हाही चंद्रकांत खैरेंनी आपल्यावर एक आरोप केलेला होता आणि सध्या देखील ते प्रचारामध्ये एक आरोप करत आहेत की एकनाथ शिंदेंनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी 2 कोटी रुपये दिलेले होते. अजूनही सुद्धा तीच टीका आपल्यावर वारंवार होते. हे बदनाम करण्याचे प्रयत्न आहे असं आपल्याला वाटतं?
मी या ठिकाणी सांगेन, का ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, जर समजा एखादा कार्यकर्ता आर्थिक म्हणा कोणत्याही कारणाने त्या ठिकाणी कमजोर असेल तर खरं नेत्याची ड्युटी त्याला त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. मी या ठिकाणी सांगेल का जर चंद्रकांत खैरे जर म्हणत असेल, माझ्यावर आरोप करीत असेल का माझ्या मुलीच्या लग्नाला 2 कोटी रुपये दिले असं, मी चंद्रकांत खैरेला एकच सांगेल का रमेश बोरनारे तसा काही भिकारी नाही. आजही फॉर्म ज्या दिवशी मी भरला त्या दिवशी माझी नंबर 1 मध्ये रेकॉर्डला 18 कोटीची प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून फक्त मी एवढं सांगेल का जर समजा मला पैसे जर दिले असेल तर त्या नेत्याचा मला अभिमान आहे का त्या नेत्यांनी कार्यकर्त्याला जे काही पाहिजे ते पुरवण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आजही या ठिकाणी प्रामुख्याने मी एक तालुक्याचं नेतृत्व करत असताना किंवा विधानसभेचं नेतृत्व करत असताना जर एखादा जर म्हणला बोरनारे सर मला 10,000 रुपयाची दवाखान्याची गरज आहे तर मी दिले पाहिजे, कारण शेवटी तो माझ्या नेतृत्वाखाली काम करतोय है ना. परंतु जर दिले असेल तर आपण चार चौघांमध्ये त्याची वाच्यता खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करू नये. पण चंद्रकांत खैरेना त्या ठिकाणी कोणावरती काहीतरी बळजबरी आरोप करायचे आणि म्हणून चंद्रकांत खैरेने स्पेशल माझ्यावरती तो आरोप केला असं त्या ठिकाणी मी सांगेल. परंतु याला जोडून मी एक प्रश्न विचारणार आहे का हो, मी 25 वर्षे त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, माझ्या मुलीचं लग्न होतं, मग माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस तुमची ड्युटी होती, जेव्हा माझी मुलगी तुमच्या दर्शना आली, काही एका कार्यकर्त्याची मुलीचं लग्न आहे, दर्शनाला आली किंवा तिच्या हातात 500 रुपये तरी द्यायचं, तेवढी तर अवकात चंद्रकांत खैरेंनी दाखवायला पण होती, बरोबर आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे माझ्यावर केलेले आरोप आहे हे स्पष्ट खोटे आरोप आहे, काहीतरी बदनाम करण्याच्या हिशोबाने त्यांनी केलेले ते आरोप आहे.
मागच्या प्रचाराला आपण पूर्ण जो खर्च होता चंद्रकांत खैरेंचा हा तुम्ही स्वतः केलेला होता आणि अजूनही चंद्रकांत खैरेंनी आपले पैसे जे आहे ते वापस केले नाहीये असा आरोप आपण वारंवार करत असतात.
कसं आहे, मी कार्यकर्ता आहे, मी नेतृत्व करतोय, गेल्या 30 वर्षापासून मला ही सवय लागलेली आहे. इलेक्शन आलं, कोणत्याही इलेक्शन मध्ये मी पैसे टाकण्याचं काम करतोय. चंद्रकांत खैरेंनी बाकीच्या विधानसभा मतदारसंघाला 2019ला 2 कोटी 1.5 कोटी रुपये एका विधानसभेला दिले. वैजापूरच्या विधानसभेला खर्च करण्यासाठी मी असेल, साबेरभाई असेल, आमचे सर्व पदाधिकारी असतील, आम्हाला विश्वासात घेतला आणि सांगितलं, बाबा मी थोडं परेशान आहे आणि तुम्ही फक्त 50 लाख रुपये या ठिकाणून गाड्या असतील, बाकीची काही गोष्टी असेल तुम्ही घेऊन जा आणि तुम्ही स्वतः खर्च करा. मी खर्च केला, साबेरबाईंनी खर्च केला, अंकलनी खर्च केला, बाबासाहेब पाटलांनी खर्च केला, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खर्च केला. आम्हाला अपेक्षा होती का नंतर का होईना तो खर्च आम्हाला त्या ठिकाणी मिळेल, परंतु चंद्रकांत खैरेने मात्र आम्हाला एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी दिला नाही. आज जर चंद्रकांत खैरेकडं 10-15% कमिशन जे आम्ही त्यांना कामासाठी दिलेलं आहे आणि माझे स्वतः विधानसभेमध्ये झालेला खर्च, आता त्याची जर बेरीज जर केली तर मी तुम्हाला रजिस्टर दाखवील, परंतु शेवटी जे घडलं ते घडलं. मी व्यापारी लाईन प्रमाणे लाल शाईनी राऊंड करून टाकला का चंद्रकांत खैरे हे बॅड डेट झाले, सोडून दिलं.
बरं, सध्या त्यांचा प्रचार आहे तो जोरदार सुरू आहे. मात्र गद्दार, खोके, बंडखोर आणि मी कसा एकनिष्ठ आहे हे जगासमोर आणण्याचा ते सध्या प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या विरोधात बोलण्यासारखं काहीच नाही. मी 4.5 वर्षामध्ये या 2 वर्षामध्ये इतका विकास केला, इतका विकास केला का आज मी नाही सांगत, जनता सांगते. मी ज्या ज्या गावात जातो अक्षरशः लोक 2-2 तास माझी वाट त्या ठिकाणी पाहताय का ज्या माणसाने विकास केला तो माणूस संदीपान भुमरे साहेबांच्या प्रचाराला येतोय, आपण या ठिकाणी थांबलो पाहिजे. आता या 2-2.5 वर्षामध्ये जो विकास झाला, 4.5 वर्षामध्ये जो विकास झाला, त्यातल्या त्यात मी असा आमदार आहे का मी काही खूप मुंबईच्या वाऱ्या करत नाही, मी इकडं तिकडं जात नाही, मला दुसरा शौक नाही, हॉटेलमधला जायचा शौक नाही, बाकीचा शौक नाही, आणि म्हणून माझ्यावरती आरोप करणं काही साधन नाही. असं म्हणू शकत नाही रमेश बोराडे यांनी विकास केला नाही, रमेश बोराडे भेटत नाही, है ना, रमेश बोराडेचं काहीच कामच नाही, आणि म्हणून काहीतरी आरोप करायचे म्हणून ते आता माझ्यावरती आरोप करताय. आणि आरोप एकच आहे ना, 2 वर्षापासून आमच्यावर एकच आरोप आहे, गद्दार, खोके. परंतु मी चंद्रकांत खैरेला आपल्या माध्यमातून फक्त एवढंच एक विचारणार आहे का जेव्हा राज्यसभेवरती जाण्याची वेळ आली, चंद्रकांत खैरेचा पराभव झाला आणि राज्यसभेवरती जाण्याची वेळ आली, मला वाटतं राज्यसभेवरती खासदार म्हणून चतुर्वेदीचं नाव पुढे आलं आणि चतुर्वेदीचं नाव पुढे आल्यानंतर चंद्रकांत खैरेने शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्य ठाकरे साहेब यांच्या बाबतीमध्ये काय वक्तव्य केलं हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून निष्ठावान कोण आहे? जर चंद्रकांत खैरे जर निष्ठावान जर असते तर त्यांनी उद्धव ठाकरे साहेबाच्या किंवा आदित्य साहेबाच्या बाबतीमध्ये त्यावेळेस ते वाक्य केलंच नसतं. आता ते काय वाक्य तुम्ही जरा शोधून काढा. म्हणजे इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये मग तुम्ही स्वतःला जर निष्ठा निष्ठा म्हणता तर मग तुम्ही त्यावेळेस का वाक्य वापरलं? हा नंबर 1चा विषय. आणि तुम्ही म्हणताय का आम्ही निष्ठावंत आहे, निष्ठावंत आहे. मी किती उदाहरण सांगू का जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, पार लगेच आपले जे जिल्हा प्रमुख आहे अंबादास दानवे यांच्या विरोधात जर तुम्ही निष्ठावानी जर असता तर यांच्या विरोधात बोलले असते का? जिल्हा परिषद मध्ये तुम्ही धनुष्यबाणाचे लोक सुद्धा पाडून टाकण्याचं काम त्या ठिकाणी केलं. फक्त एवढंच का तो अंबादासचा आहे, तो माझ्याकडे येत नाही, याला पाडून टाकलं पाहिजे. मग ही कशाची निष्ठा तुमची? ही निष्ठा नाही तुमची, हे फक्त केलेले आरोप किंवा काहीतरी बोलायचं म्हणून बोलल्या जातं असं मला त्या ठिकाणी वाटतं.
2 दिवसांपूर्वी सुषमा अंधारे यांची आपल्याच वैजापूरमध्ये सभा पार पडली. अनेक आरोप केले, तुमच्यावरही आरोप झालेले आहेत. ह्याच त्या सुषमा अंधारे आहेत ज्यांनी एकेकाळी उद्धव ठाकरे असेल, आदित्य ठाकरे असेल यांना वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलले गेलेले आहेत. मात्र त्याच आता ज्या आहेत ते त्यांच्या बाजूने प्रचार या ठिकाणी करत आहेत, मात्र तुमच्यावर त्यांनी अनेक गंभीर आरोप लावलेले आहेत.
आता जे लोक भाडोत्री काम करतात त्याबद्दल मी काही बोलणं मला वाटतं काही उचित होणार नाही. परंतु सुषमा अंधारेचा तुम्ही विषय या ठिकाणी घेतला. सुषमा अंधारे एक काळ आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती काय काय बोलल्या हे आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. कितीतरी व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी व्हायरल झाल्या, बरोबर आहे. आणि काही कारणाने सुषमा अंधारे फक्त इकडे यांच्या गटात आल्या, उपनेत्या झाल्या आणि आज कोणावरती काय बोलावं हे जसं संस्कार नाही त्या पद्धतीने ते बोलताय. कुठे नरेंद्रभाई मोदी आणि कुठे सुषमा अंधारे, काही ताळमेळ आहे त्यांच्यावरती बोलायचं? कुठे एकनाथरावजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे एक आदर्श व्यक्तिमत्व मुख्यमंत्री म्हणून काम करताय, त्यांच्यावरती काहीतरी आरोप करायचे. आणि मग अशा माणसाच्या आरोपावरती आम्ही काही बोलत नाही. वास्तविक त्यांच्यावरती बोलणं सुद्धा आम्हाला किळसवाणा त्या ठिकाणी वाटतं. परंतु तुम्ही प्रश्न विचारला म्हणून त्या त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबावरती बोलल्या, एकनाथराव शिंदे साहेबावरती त्या ठिकाणी बोलल्या. या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने सांगेन का सुषमा अंधारेच्या जुन्या क्लिप जर त्या ठिकाणी काढल्या तर त्या आपल्या हिंदू धर्माच्या देव देवतेविषयी सुद्धा काय काय बोललेले आहे हे सुद्धा जनता त्या ठिकाणी विसरली नाही. आज तुम्हाला बोलता येतं म्हणून तुम्ही स्टेजवर जायचं आणि काहीतरी बोलून मोकळं व्हायचं, परंतु सभा संपल्यानंतर जनता, मतदार तुम्ही काल काय बोलल्या आणि आज काय बोलल्या यामधलं तफावत सुद्धा जनता घरी बसून चिंतन मनन करता का काय बाई काही पण आरोप करायचे. दुसरा प्रश्न राहिला माझ्यावर, मी तुम्हाला पहिलं सांगितलं माझ्यावर दुसरे आरोप करण्यासारखं काहीच नाही. आमचा एक वेळेस घरगुती वाद झाला आणि त्या वादामधून जो काही प्रकार झाला तो समोर आहे. परंतु त्या ठिकाणी मी सांगेन का राजकारणाचा एक प्रोटोकॉल आहे आणि तो प्रोटोकॉल खऱ्या अर्थाने यांच्याकडून पालन होत नाही. राजकारणाचा प्रोटोकॉल असा आहे का एखाद्याच्या घरामध्ये जर काही वाद असेल तर तो कधी चव्हाट्यावर आणायचं नाही. आतापर्यंत जर तुम्ही राजकारण जर पाहिलं तर घरगुती प्रश्नावरती चुकून चर्चा झाली नाही आणि ती जर झाली असती तर याच्या अगोदर खूप मोठमोठ्या घटना त्या ठिकाणी घडून गेल्या आहेत. आणि म्हणून माझ्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आणि म्हणून घरगुती फक्त एक जो वाद झाला तो वाद त्या ठिकाणी फक्त त्यांनी स्टेजवर आणण्याचं त्या ठिकाणी काम केलं. त्यालाही त्या ठिकाणी मी माझ्या पद्धतीने उत्तर देणार आहे.
चंद्रकांत खैरे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये चंद्रकांत खैरे आपण जे नमाज पठण करतोय, मुस्लिम बांधव जे नमाज पठण करतात त्याचे ते जे आहे ते फायदे सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. त्या व्हिडिओवरून हे स्पष्ट होतंय का चंद्रकांत खैरे यांची जी हिंदुत्वाची भूमिका आहे ती मवाळ होताना आपल्याला दिसते?
मवाळ नाही, राहिलीच नाही. चंद्रकांत खैरेची जी भूमिका आहे ती राहिलीच नाही. मी आताही आमच्या सोबत मुस्लिम समाजाचे बरेच पदाधिकारी, बरेच कार्यकर्ते आहे. मी आमदार झाल्यानंतर मी कधीच जात पात पाहिली नाही. ते विकासाचं काम आहे, विकासाचं काम केलं पाहिजे. मी आजही वैजापूर शहराच्या मुस्लिम समाजासाठी 17-17.5 कोटी रुपयाचा निधी, नगर विकास असेल, अल्पसंख्याक असेल, ग्राम विकास असेल, माझा आमदार निधी असेल, मी देण्याचं त्या ठिकाणी काम केलं. याचा अर्थ मी हिंदुत्व सोडून गेलो असं नाही, परंतु चंद्रकांत खैरे आज कंप्लीट हिंदुत्व सोडून आपल्याला हिंदुत्वाचं मतदान मिळणार नाही आणि म्हणून त्या ठिकाणी असे वाक्य चंद्रकांत खैरेच्या तोंडामधून त्या ठिकाणी निघताय. पण मुस्लिम समाज विसरणार आहे का? एक काळ असा होता का मुस्लिम समाजाच्या विरोधात चंद्रकांत खैरे एकच वाक्य वापरायचे का हे हिरवे साप आहे. आणि मग मुस्लिम समाज आता विसरल का त्यांना? म्हणजे तुम्ही त्यांना कालपर्यंत हिरवे साप म्हणले आणि आज मतासाठी तुम्ही जर असं जर वाक्य बोलत असाल तर मग तुम्ही नेमकं कोणत्या पद्धतीने प्रचार करता ही जनता आहे. आता मी तर माझे कितीतरी मित्र मुस्लिम समाज आहे. आमचं वैजापूरला अंकल साबेरबाईचं नेतृत्व आहे, या ठिकाणी युवा सेनेमध्ये मुस्लिम कार्यकर्ते आणि आम्ही आजही सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी विकासाचं काम करतोय. आणि म्हणून मी कालही त्यांच्या विरोधात काही बोललो नाही आणि आज तर विकासच करतोय म्हणून आजही मी बोलणार नाही. पण मतासाठी काल वेगळी भूमिका आणि आज वेगळी भूमिका ही चंद्रकांत खैरेला या ठिकाणी शोभत नाही.
सर, आपण शेवटच्या टप्प्यावर आलेला आहेत. रॅपिड फायर आहे. तुम्हाला काही नेत्यांचे किंवा काही व्यक्तींचे नावं घेतल्या जाईल, त्यांच्याविषयी फक्त आपल्याला दोन शब्द सांगायचे आहेत. आपण रॅपिड फायरला सुरुवात करतोय. पहिलं नाव आहे एकनाथ शिंदे.
विकासाचा, गोरगरिबांचा महामेरू.
उद्धव ठाकरे.
स्वतःच्या खुर्चीसाठी लाचार झालेलं व्यक्तिमत्व.
देवेंद्र फडणवीस.
एक व्हिजन असलेला नेता.
सुषमा अंधारे.
आता त्याविषयी काय बोलावं? कोण सुषमा अंधारे?
अजित पवार.
रात्रंदिवस कार्यकर्ते आणि मतदारसंघ आणि महाराष्ट्रासाठी झटणारा नेता.
त्यांचेच काका शरद पवार.
आज काय, उद्या काय.
तुमचे पहिले नेते चंद्रकांत खैरे.
दुहेरी भूमिका आणि आपल्याच पक्षामध्ये भांडणं लावण्याची भूमिका.
अंबादास दानवे.
तर त्यांच्याविषयी या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेल का कालचं नेतृत्व चांगलं होतं, परंतु आज मात्र त्यांची डबल भूमिका आहे.
ठीक आहे. MIM चे उमेदवार जे आहेत ते इम्तियाज जलील.
काम न करणारा खासदार.
शेवटचे संदीपान भुमरे.
MREGAच्या माध्यमातून 4.5 वर्षात शेतकऱ्यांच्या मनामध्ये गेलेला नेता.
नक्कीच आपल्यासोबत होते वैजापूरचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे. विविध भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहेत. संदीपान भुमरे यांचा विजय या ठिकाणी निश्चित आहेत आणि एक नंबरवर मतदान जे आहे ते वैजापूर मधून मिळेल असे देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. चंद्रकांत खैरे यांच्यावर देखील त्यांनी गंभीर असे आरोप केलेला आहेत. सुषमा अंधारे यांच्यावर देखील त्यांनी तुफान हल्लाबोल केलेला आहे. या विशेष कार्यक्रमामध्ये इथंच थांबतोय. ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा NRT news Marathi. धन्यवाद.